26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
आबलोलीत भव्य रक्तदान शिबीर उत्साहात, आप्पा कदम मित्र परिवाराचा स्तुत्य उपक्रम. गुहागर तालुक्यातील आबलोली गावचे निस्वार्थी समाजसेवक, जीवनदाता, आबलोली भूषण पुरस्कार प्राप्त विद्याधर राजाराम कदम उर्फ आप्पा कदम वय 64 यांनी आतापर्यंत 96 वेळा रक्तदान करून अनेकांना जीवदान दिलं आहे, अनेकांचे प्राण वाचवले आहेत. आप्पा कदम यांनी रक्तदानाची शतकपूर्तीचा संकल्प केला असून आप्पा कदम यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून सोमवारी 29 जानेवारी रोजी गुहागर तालुक्यातील प्रगतशील शेतकरी व उद्योजक राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आबलोली गावचे सुपुत्र सचिन शेठ कमलाकर कारेकर यांच्या गारवा कृषी पर्यटन केंद्र येथे आप्पा कदम मित्र परिवारातर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात 30 रक्तदात्यांनी रक्तदान करून आप्पा कदम यांच्या रक्तदानाच्या शतकपूर्तीकडे वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
यावेळी रिपब्लिकन आठवले पक्षाचे जिल्हा अध्यक्ष प्रीतम रुके, जिल्हा सरचिटणीस आदेश मर्चंडे, रिपब्लिकन पक्षाचे गुहागर तालुका अध्यक्ष संदीप कदम, ज्येष्ठ मार्गदर्शक भीमसेन सावंत, प्राथमिक आरोग्य केंद्र आबलोलीच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अथर्वा बाईत, लिपिक व सामाजिक कार्यकर्ते संतोष पालशेतकर, आबलोलीच्या सरपंच वैष्णवी नेटके, उपसरपंच अक्षय पागडे, माजी सरपंच श्रावणी पागडे, माजी सरपंच प्रवीण भंडारी, ग्रामपंचायत सदस्य पायल गोनबरे, अनिकेत पागडे, आरोग्य मित्र विजय पागडे, उदय सुर्वे, संदीप पागडे, सचिन शेठ कारेकर, प्रमेय आर्यमाणे, पोलीस पाटील महेश भाटकर यांनी आप्पा कदम यांना रक्तदानाच्या शतकपूर्तीकडील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.